शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आशीर्वाद सगळ्यांना पोहोचू द्या स्वामी समर्थाचा आणि असाच आशीर्वाद राहू द्या सगळ्यांवर. तर चला सगळ्यांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. तर चला आता हे बघा, सकाळ सकाळी आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळं पटपट आवरलं आहे. छान छान गाणी ऐकली पंधरा ऑगस्टची, स्वतंत्र दिनाची. आपल्या फौजी लोकांनी आपल्यासाठी किती मोठं काम करतात, तर त्यांना हमेशासाठी धन्यवाद माझ्याकडून, कोटी कोटी प्रणाम. तर चला आता काय, सगळीजण असंच आपल्या देशावर प्रेम करत राहायचं. देशासाठी आपण एकमेकासंग चांगलं राहिलं तर देश चांगलं राहणार आहे.
आता दाल बाटी खाल्ल्या, जेवण भरपूर चांगलं आहे आज.
नाही नाही आणायच बाप्पा, जरा पाऊस बिऊस थांबल्यावर
हे बघा अशी आहे ती, नुसतं खात बसायला पाहिजे. मग आम्हाला तुमच्याकडं चांगलं चांगलं यायचं असतंय.
मी मी नाही, मी मी चांगला आहे. नाही नाही तसं करू दे सगळं आणा.
तर बघा ह्यांना सगळ्यांना ना हाल्या हाल्या करून बसवायला लागतंय, मग आम्ही तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतोय बघा.
नाही पाऊस थांबल्यावर आणा तरी पाऊस बघतीस
जलेबीसाठी भांडणं चालल्यात. हा जलेबी आणा जलेबी आणा म्हणलं, पाऊस यायला लागलाय आणि मग बाहेर जाणारच आहे मी आणि काका.
जलेबीसाठी भांडणं चालू.
तर म्हणलं मग त्या त्यावेळेस जाता म्हणजे येताना घेऊन येतो जलेबी. तर पोरं म्हणायला लागले आत्ताच आणा आत्ताच आणा, हे असं चालू आहे बघा.
हा
मग काय करायचं सांगा.
हा अभी तू हा अभी बोल निवांत.
हां तर तर मला कमेंट आली एक की काकू तुम्ही गार्डनला कोट कोणता खात घालताय? तर मी खात तुम्हाला सांगते, तर मी खात काय घालते तुम्हाला, मी एक रुपयाचा खत आणत नाही. आपलं किचन वेस्ट, किचनमध्ये आपलं जी भाजीपाला निघतो ते आणि कोकोपीट, माती, राख हे सगळं मिक्स करायचं आणि कुंड्या तयार करायचं. आणि कुंड्या तयार केल्यानंतर मग त्यात एक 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 झाडं लावायचं. तर असंच माझ्या खालच्या झाडांना पण मी माती जी बुडातली आपली असते ना ती साईडला करायची एका साईडला, आणि खोलगट आळं करून घ्यायचं आणि त्यात आपलं जे किचन वेस्ट असते ना ती सगळं हातरायचं आणि त्याच्यावर मग परत आणि माती हातरायची. तर असं खालच्या झाडांना पण तीच खत असते आणि टेरेसवर पण तीच खत असते, राख, किचन वेस्ट, मो कोकोपीट आणि माती, असं चार चीजा असते त्या. तर तुम्ही पण करून बघा, छान म्हणजे झाडं एकदम छान येतात आणि निरोगी असतात. आणि आपला जी किचन वेस्टचा कचरा बाहेर जातो आहे ना, तर बाहेरचं लोकांचं अंगण पण, लोकांचा प्लॉट पण घाण होत नाही आणि आपल्या प्लॉटमध्ये पण घाण होत नाही आणि आपली झाडं पण निरोगी राहतात. कधी कधी असं आठवतं आहे त्यावेळी मी तुम्हाला चांगलं म्हणजे माझ्या तर माझ्या जे अडचणीतनं मला कसा अनुभव आला आहे ना, म्हणजे ठोकरा लागल्यामुळं कसं असतं, माणसाला ठोकर लागणं जरुरी असतं. अशी आपली चालताना ठोकर नाही, पण जीवनात जी अडचणी येतात त्या ठोकरा जर लागल्या ना, एक जर ठोकर लागली तर त्यातनं आपण भरपूर काहीतरी शिकतोय. म्हणजे आपल्याला अडचण आली पाहिजे, अडचणीतनं आपल्याला कसं उभं राहायचं हे कळतंय. त्यामुळे मी काय करते, मला जेव जेवढ्या पण आजपर्यंतच्या अडचणी आल्यात ना लहानपणापासनं, मुलं जी लहान होती, अतुला जे दिदी हां, दीदी म्हणजे म्हणू. तर ह्यांना ह्यांचं लहानपण माझं असंच गेलं आहे, काय तर शिकवण्यात, काय तर शिकण्यात. ह्यांना पण चांगल्या गोष्टी शिकवायच्या आणि मी पण करायच्या. तर असं माझं म्हणजे जीवन आता हे पन्नास वय झालं माझं, तर आत्तापर्यंत माझं असंच गेलेलं आहे. अडचणी आल्या की अडचणीतनं काय तर शिकायचं, मुलांना शिकवायचं, आपण पण शिकायचं. तर असंच तुम्ही पण करायचं. कसं अडचणी येणं जरुरी असते माणसाला, आणि कुणीतरी आपल्याला अपमान केला पण पाहिजे. कोणीतरी अपमान केल्याशिवाय आपल्या आपण पण शिकत नसते चांगल्या गोष्टी. ह्यांनी आपला अपमान का केला आहे, त्यांच्याशी काय आहे आणि आपल्याशी काय नाही आहे, हे पण आपण लक्षात ठेवायचं. आणि मग त्यांना न नावं ठेवता, त्यांना न भांडता हटून जायचं एका साईडला आणि आपण चांगलं काम करून दाखवायचं. आणि मी तुम्हाला सांगते, मी अतुल अजय लहान होते ना त्यावेळी अतुल अजयला मी उन्हाळ्याच्या सुट्टीला कधीच बाहेर खेळा खेळायला पाठवलेलं नाही. काय असेल ते आपल्या दारात खेळायचं, समोरच माझ्या. मी आपलं गहू नीट करत बसायचं पोरांना बघत बघत, आणि पोरं आपल्या अंगणात खेळतात. तिथंच आपलं काय बॅट बॉल काय असेल ते खेळा, आपलं चिन्नी दांडू खेळा, पत्तांग खेळा, काय असेल ते डोळ्यासमोर खेळा आणि पटपट घरात या आणि अभ्यासाला लागा. तर असं करत करत त्यांना एवढं मोठं केलेलं आहे मी. आणि उन्हाळ्या सुट्टीत तुम्हाला सांगते, उन्हाळ्या सुट्टीत मी कधीच त्यांना कुठं पाठवलेलं नाही. जसं नववीला गेले नाहीत तिघंजण, तसं मी माहेर सोडून दिलं. का तर नववी आठवी नववीपासून त्यांना क्लास लावायला लागतो आहे. क्लास लावल्याशिवाय आपल्याला मुलं पुढं शा शिकतच नाही ते. त्यामुळं नववीपासून त्यांना जी क्लास लावला उन्हाळ्याच्या सुट्टीला, तर मग तेव्हापासून आम्ही सोडूनच दिलं. मग क्लास लावल्यावर काय झालं सांगते, क्लासचा टाईम थोडा असतो या तास दोन तास, पण पूर्ण दिवस आपला सुट्टीचा उन्हाळ्याचा मिळतो आहे आपल्याला. तर उन्हाळ्या सुट्टीत अतुल अजय काय करायची, अशी पार्ट टाईम जॉब करायची. आणि पार्ट टाईम जॉब केलेला जे पैसा राहतो ना ती साठवायचा आणि ते साठवून तिघांची पिगी बँक करायची आणि तिघांची फी भरायची. दिदीची भरायची, दिदीचा पार्ट टाईम जॉब केलेली, आणि अतुलची के केलेली अतुलचा पिगी बँक भरून ठेवायचा आणि अजयच केलेला अजयचा. असं तिघंजण पण उन्हाळ्या सुट्टीत ना पार्ट टाईम जॉबला जात होते आणि जॉब करत करत शाळा शिकल्यात. तर शाळा किती शिकल्यात ह्याचा पण व्लॉग तुम्हाला लवकरच येणार आहे. आणि मी अतुल अजय लहान असताना मी कामाला बाहेर कुठं कुठं गेलेले आहे, मग कुठं कुठं गेलेले आहे आणि काय काय काम केलेलं आहे ते पण तुम्हाला व्लॉगमध्ये मी रोज जरा जरा दाखवत जाईल, म्हणजे सांगत जाईल. आणि मला काय काय येतं तर ते पण तुम्हाला दाखवते. आता मी आज मी काय दाखव स्पेशल तुम्हाला दाखवणार आहे मला काय येतं ते. चला, विहानना आज कुर्ता घातला आहे आपलं स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायसाठी, आणि त्याला छान गाणं शिकवलंय ना मी.
जनगण.
मोकळ्या वेळेत काय करते मी, ती रडायला लागला ना त्याला असं गोष्टी सांगण्यात, जवळ घेऊन गोष्टी सांगण्यात त्याला टाईम घालवते. आणि गोष्टी सांगत सांगत त्याला छान छान गाणी पण बारीक वर लावून द्यायचं, बघायला नाही लावायचं, ऐकायला लावायचं. म्हणजे बघायची सवय मोडते आणि ऐकायची सवय लागते. तुम्हाला दाखवते मी काय करत होते. आता मला दिसत नाही, नाहीतर मी अजून छान छान म्हणजे तुम्हाला करून दाखवलं असतं काय काय मी शिकलेले आहे. इकडं अजयचा चाललंय बोलणं. आणि हे बघा, हे बघा, हे बघा किती छान रुमाल केलेला आहे. तर मला असं म्हणजे शिकायला आवडतंय छान छान गोष्टी. हे बघा किती छान केलेलं आहे. अशीच मी तोरण पण केल्यात दरवाजाची. आणि असं छोट्या मुलांची अशी टोप जी असतात ना थंडीत घालायची, ती पण हे बघा किती छान केलेलं आहे. तर अशीच मी छोट्या मुलांची जी आपले टोपडी असतात ना टोपी, ती पण असं लोकरनं मी केलेलं आहे. आणि ही रुमाल कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रुमालची डिझाईन बघा, हे बघा पानाचा पानाची डिझाईन आहे. हे बघा, हे बघा पानाची डिझाईन आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय. आणि मी काही विकत आणलेलं नाही, तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल की काकूने एवढं कसं म्हणजे केलं, पण मला आवड होती लहानपणापासूनच, म्हणजे असं काहीतरी विणायची, स्वेटर विणायची, रुमाल विणायची, तोरण विणायची. मला आवड असल्यामुळे मी अशी मोकळ्या टायमात ना मुलांना सगळं बघत बघत घरातलं असं घरातल्यासाठी काय ना काय करायची. आणि एक एकदा कसं होतंय बाहेरची पण म्हणजे शेजारची लोकं पण माझ्या संग असे रुमाल तोरण करून घ्यायची, विणून घ्यायची. मग काकू आम्हाला पण द्या विणून असं म्हणायचे. पण मला आता कसं झालंय डोळ्याने दिसत नाही, असं कमजोरी आल्यामुळे मला नको वाटतंय काय विणायचं. तरी पण मी बघू आता प्रयत्न करणार आहे, अजून एक रुमाल करणार आहे. आणि हे बघा हे कलर कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा रुमालचा. हे बघा इथं गुलाबचं फुल काढलेलं आहे. तर अजून तुम्हाला दाखवते. माझ्या ज्या आठवणी आहेत ना मी जपून ठेवते, मला लय आवडतं म्हणजे कुठलीही गोष्ट. ह्याला ह्याला गोंडं लावायचं झालं नाही तर ह्याला पण गोंडे लावून घेणार आहे. आणि सुई पण आता माझी लई दिवसाची म्हणजे विणायचं घेतलंच नाही ना, दिसत नाही त्यामुळं मग सुई पण हरवल्या. तर लोकर आणि सुई आणणार आणि मग तुम्हाला ह्याला गोंडे लावून दाखवते. आणि असा अजून एक रुमाल करणार आहे, म्हणजे तिघांना तीन होत्यात. हे बघा तिघांना तीन होत्या, आता दोन आहे, अजून एक करायचा. हं हं हा विहान बघा काय घातलंय छान छान. ऐसा देश है मेरा. आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. विहान देणार आहे आणि गाणं पण म्हणून दाखवणार आहे. तर त्या दीदीच्या चॅनलवर जाऊन तुम्हाला बघायला मिळेल गाणं पण, आणि विहान काय काय सांगणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, नक्की बघा. हे बघा ही लाल लाल आणि सफेद, तर कसं वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. याला गोंडे लावले आणि त्याला राहिलंच. आणि त्यानंतर सुई पण हरवली आणि मग इकडं धावपळ उठली ना, तिकडच्या घरात इकडे यायचं, घर बांधायचं, मग वर्ष दोन वर्ष घर बांधण्यात गेलं. मग रोज यायचं, आवरायचं तिकडचं, इकडे यायचं, इकडं आठपर्यंत थांबायचं, मग इथनं जायचं, मग तिकडे जाऊन स्वयंपाक करायचा, मग अतुल आजीला इकडे झोपायला पाठवायचं. अशी आमची धावपळ वर्ष दीड वर्ष घर बांधताना चालू होती, म्हणून मग राहून गेलं सगळं. तर आता ह्याला गोंड लावून धावते तुम्हाला. आणि याला ओके केलेलं आहे सगळं. हे बघा इथं पण गो गुलाबचं फुल केलेलं आहे.
आणि अजून एक थोडा वेगळ्या कलरचा रुमाल बनवून तुम्हाला दाखवेल. प्रयत्न करणार आहे, म्हणजे दिसत तर नाही, पण हे जरा थोडासा मोठा टाका असल्यामुळं मला करता येईल असं वाटायला लागले. पण बघूयात, लोक जरा बाहेर गेली नाही आठवणीनं लोकर आणि सुई आणती, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पानाचा का नाही, अशाच पानाचा तोरण पण मी छान केलं असं हिरवी पानं आणि अशी गोंड लावून आणि वर अशी हिरवी पट्टीच होती. आणि ती काय झालं, कलर गेल्यामुळं मग मी खराब झाल्यामुळं टाकून दिलं. पण मला आता असं वाटा वाटायला लागले की ती ठेवलं असतं तर त्याला बघून तशीच तशी डिझाईन मी केली असती तोरणाला. चला आता नंतर बोलते, आता आता उशीर झाला आहे, अजयला फोन पाहिजे आहे, काय ना काय काम असतात, मग शूट चालू असतंय त्यांचं, मग त्यामुळे फोन लई उशीर घेऊन चालत नाही. आणि माझा फोन काही आहे. <laughs> मला फक्त काहीतरी छान छान गोष्टी टेरेस गार्डनचं बघायसाठी पोरा पोरांनी फोन दिलेला आहे. त्यात आपलं जरा काम आवरून बसलं की मग ह्या फोनवर आपलं टेरेस गार्डनचं छान छान गोष्टी बघायच्या, त्यातनं काय कुठल्या झाडाला कुठलं कसं जपायचं, कसं वाढवायचं, कुठल्या झाडाला किती पाणी द्यायचं, तर असं सगळ्या गोष्टी बघायसाठी मी यूट्यूबचा वापर करत असते. यूट्यूबमधून छान छान गोष्टी घ्यायच्या, छान छान मोटिवेशन घ्यायचं आणि थोडासा टाईम जे असतो ते आपल्यासाठी जगायचा. तर चला.